नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवनवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ बघत असतो. आजचा व्हिडिओ जो आहे तो ट्रॅफिक रूलच्या संदर्भामध्ये आपण आजचा व्हिडिओ बनवत आहोत. पोलीस जे काही चौका चौकात पोलीस उभे असतात ट्रॅफिकवाले, ते त्यांच्या मोबाईलच्या माध्यमातून तुमचा फोटो काढून तुम्हाला चलन टाकण्याचे प्रकार राज्यभरामध्ये खूप वाढलेले आहेत. परंतु हे जे मोबाईलवर फोटो काढून चलन टाकायचे प्रकार आहे, हे खरंच कायदेशीर आहे का? असे चलन पोलिसांना टाकता येतात का? किंवा हे टाकलेले चलन तुम्हाला भरणं बंधनकारक आहे का? या संदर्भामध्ये सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, पोलीस आता प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कधी ना कधी ही गोष्ट घडलेली असते की कधी तुम्ही मोटरसायकलवर जात असताना तुम्हाला चौकामध्ये पोलिसांना अडवलेलं असेल. परंतु आता हे प्रकार अडवण्याचे प्रकार कमी झालेले. ई चलन आल्याच्या नंतर आता पोलीस काय करतात, तुम्हाला अडवत नाही, तर तुम्ही जर काही बेकायदेशीर करत असाल तर तुमच्या गाडीचा फोटो काढून घेऊन तुमच्या नंबरवरती चलन टाकून देतात. आता काय करतात पोलिसांना याच्यासाठी मशीन दिलेले आहे चलन फाडण्यासाठी. खरं तर पोलिसांनी चलन फाडायचं कशाच्या माध्यमातून असतं, त्या मशीनच्याच माध्यमातून चलन फाडायला पाहिजे. परंतु राज्यभरामध्ये काय होऊ लागलं, ज्या पद्धतीने ई चलनाच्या पावत्या मनमानी पद्धतीने ट्रॅफिक पोलीसवाले लोकांवरती टाकू लागले. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा तो पुढे गेल्याच्या नंतर त्याचा मागून फोटो काढून घ्यायचा आणि त्याला चलन टाकून द्यायचं. त्या व्यक्तीला माहित सुद्धा होत नव्हतं की मला या ठिकाणी चलन पडलेलं आहे किंवा माझी चुकी काय, किंवा चलन टाकल्याच्या नंतर फोटो काढून घेतल्याच्या नंतर काय व्हायचं, पोलिसाला मनाला वाटेल तेवढं चलन तो ट्रॅफिक पोलीसवाला टाकून द्यायचा. हेल्मेटचं, लायसन्सचं, प्रत्यक्षरित्या त्यांनी त्याला थांबवून त्याचं लायसनही बघितलेलं नसतं, कुठलंही कागदपत्र बघितलेलं नसतं. असं असताना जेवढे काही दंड, जेवढे काही चलन त्या ट्रॅफिकच्या त्या गाडीवरती टाकता येईल तेवढे तो ट्रॅफिक पोलीसवाला टाकत असे. याच्या बऱ्याचशा कंप्लेंट राज्य सरकारकडे गेल्या होत्या. दुसरी एक कंप्लेंट अशी होती की बरेचसे पोलीसवाले काय करू लागले, मशीनचा वापर कमी करत होते, परंतु त्यांचा जो काही खाजगी मोबाईल होता तो खाजगी मोबाईलमध्ये, कारण की मशीनमध्ये त्यांना तेवढ्या प्रमाणामध्ये चलन पटपट टाकता येत नव्हते. मग ते काय करायचे, असे पोलीसवाले काय करतात, काही पोलीसवाले काय करायचे की तुमचे जे फोटो आहे तुमच्या गाडीचा आणि तुमचा फोटो त्याच्या खाजगी मोबाईलमध्ये काढून घ्यायचे आणि नंतर त्यांना जसा वेळ मिळेल तशा पद्धतीने ते चलन टाकायचे. कसे टाकायचे, तुमचा मोबाईल त्याच्या मोबाईलमध्ये फोटो काढल्याच्या नंतर ते चलन मशीनमध्ये काय करायचे, त्या फोटोवरून फोटो मोबाईल मधून काढलेल्या फोटोवरून फोटो काढायचे आणि नंतर चलन जनरेट करायचे. खरं तर ही बेकायदेशीर प्रक्रिया आहे.
याच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा तक्रारी सरकारकडे गेल्या आणि याच्या संदर्भामध्ये बरेचसे परिपत्रक सरकारने काढलेले. आता याच्या संदर्भामध्ये एक परिपत्रक काढलेले, तुम्ही ते तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. हे परिपत्रक कोणी काढलेले बघा, अप्पर पोलीस महासंचालक वाहतूक, महाराष्ट्र राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक यांनी हे परिपत्रक काढलेले वाहतूक शाखेसाठी, की जे काही पोलीस अशा पद्धतीचे मोबाईलमध्ये फोटो काढतात आणि चलन टाकतात त्यांच्यासाठी खूप महत्वाचं परिपत्रक आहे. त्यांना सक्त ताकीद या पत्रातून देण्यात आलेली आहे. बघा, याच्या अगोदर बघा, हे 3 जुलै 2025 परिपत्रक आहे. सगळ्याच एसपींना, जेवढे काही एसपी असतील प्रत्येक जिल्ह्याचे, पोलीस आयुक्त असतील, पोलीस अधीक्षक असतील महामार्गासाठी, या सगळ्यांसाठी हे परिपत्रक काढलेले आहे. या परिपत्रकामध्ये काय दिलेलं आहे बघा, विषय काय दिलेला आहे, विषय तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. ई चलनाची कारवाई करताना स्वतःच्या खाजगी मोबाईल फोनचा फोटो चित्रीकरण करिता वापर न करण्याबाबत. या संदर्भामध्ये सरकारने वारंवार पोलिसांना, जे काही ट्रॅफिक पोलीसवाले होते त्यांना वारंवार सांगितलेले आहे की तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये फोटो काढून त्याच्यानंतर चलन जनरेट करू नका, ही संपूर्ण बेकायदेशीर प्रक्रिया आहे. याच्या संदर्भामध्ये शासनाने वेळोवेळी त्यांना परिपत्रक काढलेले आहे. त्याच्या परिपत्रकच्या संदर्भामध्ये सगळे परिपत्रक दिलेले आहे. जेवढ्या काही संघटनेच्या बैठका याच्यानंतर झाल्या होत्या सरकारसोबत, मंत्रीसोबत, त्याच्यासोबत बैठका झाल्या त्यानंतर परिपत्रक काढलेले. Kaydyachebola परिपत्रक 2020 ला एक परिपत्रक काढलं होतं, 2022 आणि 2025 ला हे 3 परिपत्रक काढलेले आणि याच्यातही तेच सांगितलेलं होतं की तुम्ही तुमच्या खाजगी मोबाईलवरून फोटो काढून चलन जनरेट करू नका. याच्यामध्ये खाली आता बघा त्याच्या संदर्भामध्ये या परिपत्रकामध्ये काय दिलेलं आहे. उपरोक्त विषय व संदर्भानुसार माननीय मंत्री परिवहन महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी दिनांक 2 जुलै 2025 रोजी विधान भवनात वाहतूक संघटनेसोबत बैठक आयोजित करण्यात आलेली होती. वाहतूक संघटनेसोबत बैठक आयोजित करण्यात आलेली होती. वाहतुकीचे नियम करण्यासाठी नेमलेले वाहतूक पोलीस अधिकारी अंमलदार हे त्याचे खाजगी मोबाईलद्वारे एकाच वेळी मोठ्या संख्येने वाहनाचे फोटो काढून ते सोयीनुसार ई चलनामध्ये अपलोड करून चुकीचे चलान देतात. बाबतचा मुद्दा सदर बैठकीमध्ये वाहतूक संघटनांनी प्रतिनिधी यांच्याकडून उपस्थित करण्यात आला होता. म्हणजे ही जी बैठक झाली होती वाहतूक संघटनेसोबत मंत्री महोदयाची, त्याच्यामध्ये वाहतूक संघटनाने स्पष्ट सांगितलं की पोलीसवाले एका ठिकाणी बसतात, एकाच वेळेस बऱ्याचशा प्रमाणात फोटो काढून घेतात आणि नंतर सोयीनुसार त्याचे चलन टाकीत बसतात. हा मुद्दा चुकीचा आहे, अशा पद्धतीने संघटनाने मंत्री महोदयांना सांगितलं. त्याच्यानंतर बघा, त्याबाबत माननीय मंत्री परिवहन महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली. या संदर्भामध्ये मंत्र्यांनी स्वतः तीव्र नाराजी केलेली की अशा पद्धतीचं चलन टाकता येत नाही. त्याच्यानंतर पुढे बघा, या कार्यालयाकडून ई चलनाची कारवाई करताना स्वतःचे खाजगी मोबाईलचा फोनचा वापर न करण्याबाबत उपरोक्त संदर्भ क्रमांक 2 ते 4 चे पत्रान्वये यापूर्वीच आदेशित करण्यात आले होते. म्हणजे सगळ्या पोलिसांना यापूर्वीच आदेश करण्यात आलेला होता की तुम्ही अशा पद्धतीचं ई चलन कोणावरही टाकू नका. अशा पद्धतीचं हे जे काही संदर्भ दिलेले आहे 2 ते 4 याच्यामध्ये ऑलरेडी त्यांनी सांगितलं होतं, तरी सुद्धा पोलीस ऐकत नव्हते, तरी सुद्धा अशा पद्धतीच्या तक्रार त्यांच्याकडे जात होत्या. त्याच्यानंतर बघा, आता बघा, परंतु असे निदर्शनात आले आहे की अद्यापही काही पोलीस घटकातील पोलीस अधिकारी अंमलदार हे स्वतःच्या खाजगी मोबाईल फोनद्वारे फोटो काढून वास्तविक वेळ सोडून ते सोयीनुसार ई चलान प्रणालीमध्ये त्यांचे मोबाईलमधील फोटोचा वापर करून चुकीच्या पद्धतीने चलन जनरेट करतात. म्हणजे त्यांना जसा वेळ मिळेल एकदाच फोटो काढून घ्यायचे, मस्त एका ठिकाणी निवांत बसायचं आणि मग नंतर हळूहळू काय करायचं, ती मशीन घ्यायची, त्याच्यातले फोटो ई चलन मशीन मध्ये काढायचे आणि मनाला वाटन जशा पद्धतीने वाटन आव्हाचे सव्वा चलन टाकून द्यायचं. अशा बऱ्याचशा तक्रारी आल्या होत्या. अशा प्रकारे खाजगी मोबाईलद्वारे फोटो काढून सोयीनुसार ई चलन करताना पोलीस अधिकारी अंमलदार निदर्शनास आल्यास त्यांचे विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात यावी. स्पष्ट सांगितलेलं आहे मंत्री महोदयाने की याच्या अगोदरही पत्र दिलेलं आहे, पत्र देऊनही ऐकत नसेल जर अशा पद्धतीनं जर परत जर कोणी जर ई चलान जर फाडलेलं असेल, त्यांच्या मोबाईलच्या माध्यमातून खाजगी मोबाईलवर फोटो काढून जर ई चलान जर टाकलेला असेल तर आता त्याच्यावरती डायरेक्ट शिस्तभंगाची कारवाई करायची. याच्या अगोदरच्या पत्रामध्ये ही गोष्ट नमूद नव्हती, त्याच्यामुळे स्पेसिफिक ही गोष्ट आता त्यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यासाठी आदेश देण्यात आलेले, ही गोष्ट त्यांनी लक्षात ठेवायची. त्याच्यामुळे कुठल्याही पोलिसांनी तुमचा त्याच्या खाजगी मोबाईलमध्ये फोटो काढून जर चलन जनरेट केला असेल तर ते चलन बेकायदेशीर आहे, ते चलन भरण्याची काही आवश्यकता नाही. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या गोष्टीची माहिती होईल. धन्यवाद.